नमस्कार, आज आपल्या Vishwa Jewellers आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण अँटिक मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहणार आहोत. पण आज आपला दिवस आज आपल्या भारतासाठी खूप महत्वाचा आहे. आज आपला इंडिपेंडन्स डे, तर इंडिपेंडन्स डे निमित्त माझ्याकडनं सगळ्यांना, आपल्या पूर्ण भारतवासियांना खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण या इंडिपेंडन्स डे निमित्त थोडंसं अँटिक मंगळसूत्रावर मजुरी पूर्ण ऑफ ठेवलेली आहे. तर आजच हा स्क्रीनशॉट आला तर आजच ही ऍक्च्युली ऑर्डर बुक केली जाईल. त्या मजुरी तुम्हाला पूर्ण ऑफ, फक्त जेवढी सोन्याची मात्रा त्याच्यावर आहे त्या पद्धतीत त्याचे फक्त कॉस्टिंग असणार आहे. तर आजच तुम्ही ऑर्डर बुक केली तर हा आजच्या दिवसाची 15 ऑगस्टचीच ऑफर आहे. तर आपण त्यातनं अँटिक मंगळसूत्र अगदी 3850 पासून 10,550 पर्यंत याच्यात आहेत. तर बघू शकता आपण, हे वाटीमणी जवळ एक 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 बघा, वाटीमणी काळेमणी मध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे. हे पहा, फार सुंदर आहे. हे मॅट सुपर असं दोन्ही फिनिशिंग मध्ये मिळेल. ग्रीन वरून स्टोन आहेत. आपण इतका सुंदर आहे की एक घातला तरी छान दिसेल. हे पहा, मी एक घालून दाखवतीये मुद्दाम, छान वाटेल. एक सुंदर सोन्यातली एकदम हा प्रॉपर ग्रॅम मध्ये केलेला आहे. ह्याचं फिनिश बघा, मी मुद्दाम हा एक दाखवेल आणि एक मॅट मधला दाखवते की कारण तुम्हाला त्यातलं फिनिशिंग कळावं, मॅट काय आणि प्रॉपर ग्रॅम काय. मॅटचा घेतला तर 3850 लाच बसतो, त्याची गॅरंटी 50% आहेच आहे. पण हे जवळ ना तुम्ही हे दोन्हीचं बघा लुक, हा अगदी शुद्ध सोनं 22 कॅरेट सारखं याचा फिनिशिंग आहे. जवळनं बघा. आणि हा मॅट मध्ये हा 3850 ला आहे. जसे तुम्ही पैसे आपण ज्या पद्धतीत आकारतो त्या पद्धतीत त्याचा गोल्डची मात्रा आहे, या पद्धतीत आहे. हा पण फार सुंदर आहे, राजेशाही पॅटर्न आहे, बघू शकता फार सुंदर. एक जरी घातला तरी पूर्ण असा भरगच्च आणि छान आहे, सुंदर दिसेल. आवडला असेल तर लगेचच छान स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या संपूर्ण आपले जे ग्रुप्स असतील मोबाईलमध्ये ते सगळ्या नातेवाईकांमध्ये वगैरे सेंड करा, कारण सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ डिझाईन सगळ्यांना बघायला मिळावं अशी इच्छा आहे. <laughs> हे बघू शकता तुम्ही. हे पहा, एक जरी घातला अगदी 5 ते 7 तोळ्याचा असल्यासारखा सुंदर दिसेल. एक वस्तू घातली तरी छान वाटेल. काठाच्या साडीवर याचं गेटअप फार सुंदर आहे. आणि मी माझ्या गळ्यात घातला हा प्रॉपर ग्रॅमचा आहे, हा 700 मिलीग्रॅम आहे, म्हणजे हा 7,500च्या आसपास असेल, पण फार सुंदर केलेला आहे. ते जर बघा, मी वाट्यांचं स्टाईल थोडं वेगळं केलंय. हे पहा, फार सुंदर आहे. तर स्क्रीनशॉट घ्या. एकदा जवळनं सगळे मी व्हिडिओज दाखवते, बघू शकता. आणि अगदी मनापासून एक सांगायचं होतं की हा व्हिडिओ सगळ्यात जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि छान छान स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर पण बुक करा, कारण मजुरी पूर्णपणे आज आपल्या रिपब्लिक डे निमित्त, सॉरी, Independence day निमित्त आहे. तर मजुरी ऑफ असल्यामुळे सगळ्यांनी या ऑफरचा अगदी मनापासून सांगते लाभ घ्यावा. आणि हा चॅनल सगळ्यात महत्वाचा, हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे, त्यामुळे ह्या चॅनलला छान सपोर्ट म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.